दरम्यान कोकाटेंच्या वकिलांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
अ, जे अपील दाखल केलं त्याच्यामध्ये अनेक मुद्दे आम्ही उपस्थित केलेले आहेत आणि स्टे ॲप्लिकेशन जे केलं होतं त्याच्यामध्येही बरेचसे मुद्दे आम्ही घेतले होते. तर अ, शिक्षेला स्थगिती मिळणं किंवा कन्व्हिक्शनला सस्पेंड करणं आणि कन्व्हिक्शनला स्टे देणं या दोन वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. सस्पेंड बऱ्याच वेळेला कन्व्हिक्शन होते, परंतु स्टे ही कन्व्हिक्शन स्टे करणं हे एक्सेप्शनल केस म्हणून धरली जाते. तर आम्ही स्टे ॲप्लिकेशन दाखल केल्यानंतर कोर्टाने याच्यामध्ये अशा कोणत्या एक्सेप्शनल केसेस आहेत की स्टे द्यावा याचा उहापोह त्यांच्या ऑर्डरमध्ये केलेला आहे. अ, पहिला मुद्दा आमचा जो आम्ही घेतलेला होता की एकोणनव्वद सालामधली त्यांची आर्थिक परिस्थिती ही रेकॉर्डवरती आलेली दिसत नाही. दुसरा मुद्दा आम्ही घेतला होता की ते गेल्या चार ते पाच टर्म्समध्ये अ, सर्वसामान्य लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि आज त्यांना ती काम करायची संधी आहे. नुसतं त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीपुरतं नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांसाठी काम करण्याची त्यांना संधी आहे. ते कॅबिनेट मिनिस्टर आहेत आणि जर स्टे दिला नाही तर दोन वर्षापर्यंत शिक्षा झालेली असल्यामुळे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट कलम आठ तीन अन्वये ते डिस्क्वालिफाय होतात अ, त्या पदावर राहण्यासाठी आणि तसे जर ते डिस्क्वालिफाय.